तर आयुष्यातली पहिली आम्हाला सोल सेलिंगला एक बिल्डिंग मिळते बरं का विकायला. म्हणजे आतापर्यंत छोट्या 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 गोष्टी करत होतो, पण आता पहिल्यांदा मोठा प्रोजेक्ट एक मिळतोय की जो आपण स्वतः विकायला घेतलाय, घेणार आहे आणि सोल सेलिंगला बरं का. आमच्या सगळ्यांचं स्वप्न होतं की असं सोल सेलिंगला आपल्याला मिळावं. लय मोठं आहे का, तर आमच्यासाठी खरंच लय मोठं आहे, कारण सुरुवात आहे ती आपली. सो बघूयात आपण कुठपर्यंत जातो. वारजामध्ये एक स्टुडिओ अपार्टमेंट आहे, ते आपल्याकडे विकायला आलंय आणि तब्बल दहा स्टुडिओ अपार्टमेंट आहेत जे पीजी साठी इंटरेस्टेड लोक आहेत त्यांच्यासाठीच आहे. आणि मस्त रेंट वारजे कर्वेनगरमध्ये मिळते. वारजे कर्वेनगरच्या डीमार्टच्या जवळ आहे नेमकं मधी बाउंड्रीवरती, त्यामुळं छान असा तो प्रोजेक्ट आहे. सो बघूयात आता आपण कुठवर जातोय. असे प्रोजेक्ट आपल्याला मिळत राहावेत आणि एक स्वप्न पूर्ण होतंय. जेव्हा ते विकलं जाईल, विकू आपण, तेव्हा मस्त आपण पार्टी करूच. पण आता काम वाढतंय, मस्त काम करणार आहोत आपण. तर तब्बल एका महिन्यानंतर आपले सिद्धार्थ सरांनी परत आपल्याला जॉईन केलंय.
हा,
ते बाहेर गेले होते त्यांच्या कामानिमित्त, पण आता ते आलेत आणि आता काही ते आपल्याला सोडून जात नाहीत, ते आपल्यासोबतच राहतात.
मुळीच नाही.
आणि ते आले आणि त्यांचा पायगुण म्हणा किंवा काय म्हणा की आपल्याला अख्खा सोल सेलिंगचा प्रोजेक्ट मिळाला.
एक नंबर.
हे मागाशी मी तुम्हाला सांगितलं.
बघा,
आणि आता आपण तो लवकरच विकणार आहे आणि परत मोठा प्रोजेक्ट आपण घेणार आहोत. आयुष्यातला आपल्या सगळ्यांच्याच पहिला सोल सेलिंगचा प्रोजेक्ट आहे. सो शैलेशराव, कसं वाटतंय तुम्हाला?
नाही, जबरदस्त जबरदस्त. आपल्या कष्टाला हे फळ मिळाले ईश्वराकडून आणि ऍक्सेप्ट केले आपण सगळ्यांनी.
नंबर एक नंबर.
आता प्रामाणिक मेहनत करून ते विकून टाकू.
येस सिद्धार्थ सर, काय वाटतंय?
शंभर टक्के, शंभर टक्के करू शकतो ना आपण, करणारच.
करू शकतो ना आपण? Yes, thank you.
Already विकलाय आपण तो.
हा,
येस, तुम्ही आहात सोबत. आणि हे आपले वैभवराव, हे आपले बँकर आहेत. सो ते सोबत आहेत म्हटलं ते आणखीन काय, आपले कस्टमर आले की त्यांच्याकडेच पाठवायचं. सो वैभव सर पण लय पॉझिटिव्ह आहेत, आपण सगळे आहोत. सो मस्त आपल्याला इतिहास घडवायचा आहे, कामं करायचे आहेत. सो दणकून काम करून पैसे कमवू आणि मस्त फिरायला जाऊ. कुठं? थायलंडला, आहे की नाही? मजा करू आपण.
उद्या जे आता आपण प्रोजेक्ट घेतले सोल सेलिंगला, त्याचे उद्या कोण जाणार, बसणार कोण तिकडे, कोण आहे
उद्या माझं असं प्लॅनिंग आहे सिद्धार्थ सर, मयुरेश जो आहे, मयुरेशला तिकडे बसवायचं आणि नेहाला तिकडे शनिवार रविवार पाठवायचं. ते दोघं जण तिकडचं सगळं करतील आणि आपण सहा सात लोक जे आहेत ते आपण रिटेल मार्केटमध्ये सगळं आपण धुमाकूळ करू.
उद्या?
बरोबर की नाही? दुसरी गोष्ट, आपल्याला तिथं बॅनर छापावं लागेल. बॅनरचा आपण प्रिंट करू आणि एक टीम म्हणून करू आपण.
टीम म्हणूनच करायला लागेल, कारण जेव्हा सोल सेलिंगला घेतलाय तर ते टीम म्हणूनच आपल्याला वर्किंग करावं लागेल त्याच्यावर.
टीम म्हणून करू आणि मस्त ते येस. तुमचा जो काही सेल्सचा एक्सपिरियन्स आहे पंचवीस तीस वर्षाचा, तो पण तुम्ही झोकून द्या. मार्केटिंग कुठल्या कुठल्या पद्धतीने आपण करू शकतो. अप्रोच प्रत्येकाने पॉझिटिव्ह ठेवा आणि विकू. आज पाच फ्लॅटचा, उद्या पन्नास फ्लॅटचा येईल. एक दिवस असा येईल आपला पाचशे फ्लॅटचा येईल.
काय तर पेपरचा पेपर ऍड पण करू आपण.
सगळं करू,
तीही हल्ली बरेच लोक ऍडला अट्रॅक्ट पेपरच्या होतात आणि स्पेशली करून सकाळ वगैरे अशा ज्या न्यूज आहेत न्यूजपेपर, त्याला लोक बरीच अट्रॅक्ट होतात, चांगली जर हे असतील तर.
सगळं करू करू.
बरोबर ना शेखर साहेब? कारण माझं म्हणणं आहे जर फ्रायडे, सॅटर्डे आणि संडे बऱ्याच सध्या सकाळला ऍड आहेत चांगल्या प्रोजेक्टच्या.
त्या सकाळ विकासपेक्षा आमचा जो मॉडेल आहे आमचा शेखरराव, त्यांच्याकडून आम्हाला जास्त लीड येतात.
नाही, ते तर फेमसच आहे, तो तर फेमसच आहे. पण कसं आहे ना, जे people those people who are really very interested to buying a good property nearby college or nearby something to they can earn a handsome money from that amount.
हा.
So हे एक त्यांच्यासाठी फार छान ऑप्शन आहे, कारण बाजूलाच कमिन्स कॉलेज आहे.
नाही, खरंय, करू शेखर, करू आपण.
मला आज वाट आजपर्यंत वाटत होतं पोरच हँडसम असतात. आज कळालं की मनी पण हँडसम असतोय.
मनी प्रॉपर्टी हँडसम असते, ब्युटिफुल असते.
हा हा.
हँडसम मनी म्हणजे त्यांना चांगला रिटर्न चांगला मिळेल ना त्याचा.
रिटर्न
नाही, खरंच आहे, अगदीच खरं आहे.
कारण आज कॉलेज साईडला हॉस्टेल वगैरे ज्यांच्याकडे इन्व्हेस्टमेंटला पैसा आहे त्यांनी जर हॉस्टेलसाठी वगैरे टाकलं तर नाही म्हटलं तरी पर पूर्ण चार हजार रुपये एका रूम मध्ये तुम्ही सहा पोरं धरला तरी चोवीस हजार रुपये एका रूमचे झाले. असं जर तुम्ही
नाही, तिथं कमिन्स कॉलेजला आम्ही सर्वे केला, पंधरा वीस मुलींना विचारलं आम्ही जाऊन स्वतः की किती भाडं आहे, काय भाडं आहे. त्यांना जर स्टुडिओ अपार्टमेंट दिला आपण अख्खं दोघांना तर पंधरा हजार रुपये द्यायला तयार आहेत ते. आणि तीन म्हणलं तर पाच पाच हजार द्यायला तयार आहेत त्याच्यामध्ये ते आपल्याला.
हे बघ ऐक, आता ते पूर्ण आरओआयशीचं मी एक टेंटेटिव्हली कॅल्क्युलेशन केलं.
लक्षात घ्या.
जर तू अडीच करोडचं व्हॅल्युएशन पकडतोय ऍज बिल्डिंग पूर्ण, तर अं, तुला आरओआय भेटतोय सहा पर्सेंट.
बरोबर आहे.
बरोबर, एक्झॅक्ट दीड लाख म्हणजे तीस लाखाचं जे, म्हणजे तीस हजाराचं तू एक फ्लोअर म्हणतोय ना रेंट, जर दीड लाख जरी पकडलं पाच फ्लोअरचं तरी सहा पर्सेंट आरओआय भेटतोय पर इयर.
दीड लाखाला चांगलं भेटलं.
जसं तुम्हाला रेंट एस्केलेशन राहतच पाच टक्के, हे मिनिमम राहत नाही.
रेट ऑफ इंटरेस्ट.
नाही, रेंट एस्केलेशन म्हणजे प्रत्येक वर्षी रेंटमध्ये वाढ होतं.
रेंट दहा टक्के, पाच टक्के.
मग ते जर पकडलं पाच टक्के तर मग अजून त्याला तसं होतंय. मग त्यांना जर दोन तीन वर्षासाठी रेंट एस्केलेशन ठेवायचं आहे का तीन वर्ष कंटिन्यू ठेवायचं आहे, ते बिल्डरचा आणि त्यांचा कॉल आहे.
अगदी बरोबर, तो आपला नसतो.
हम्म. तर मग त्या केसमध्ये आता एक शीट बनवू आपण, रेंट एस्केलेशन वगैरे बिल्डरला विचारू की तुम्ही किती ठेवायचं, काय प्लॅन करा, ते एक प्लॅन घेऊ त्यांच्याकडून.
हा, म्हणजे दरवर्षी दहा टक्के म्हणा एवढं कोण देत नाही.
हम्म. नाही, दहा टक्के नाही, नाही देत नाहीत कोण सर, मोस्टली
पाच ते
पाच टक्के
नाही.
सहा टक्के नॉर्मली इन्क्रीमेंट होतं नॉर्मली.
पाच सहा टक्के चालतं. हम्म. हो. करूया. मग मी त्यांना मगाशी तेच बोललो बिल्डरना पण, आधी आपण काय करू की रेंटवर रेंटसाठी आपल्याकडे क्लायंट सेपर साईडनं रेडी ठेवूया. म्हणजे जसे इन्व्हेस्टर येईल तर त्याला सांगता येईल की तुम्हाला एवढं आर ओ आय भेटतोय, तर मग इन्व्हेस्टर रेडी होईल ना की शुअरिटी आहे की आपल्याला एक टेनेंट भेटतोय, तर मग तो त्यात इन्व्हेस्ट का नाही करणार आहे. बेस्ट होईल मला वाटतं ते बेटर. आणि भरपूर कंपनी हेच करतात की आधी टेनेंट घेतात आणि नंतर मग इन्व्हेस्टरला बघतात. कारण की डायरेक्ट तुम्ही इन्व्हेस्टर बघता ना तर त्यांना एवढी शुअरिटी नसते ते बिल्डिंग मध्ये येतील कोण येतील कोण नाही.
बरोबर आहे, पण टेनेंटचं पण कसं आहे ना, टेनेंट थांबणार नाही आलेलं पंधरा दिवस दहा दिवस.
हम्म. नाही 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 आपल्याला अजून गणपतीपर्यंत टाइम आहे हो सर पोझिशनला,
काय म्हणा गणपतीपर्यंत.
गणपतीपर्यंत time आहे.
I thought रेडी आहे का काय मला वाटतं.
नाही नाही, पाचवा मजला बाकी आहे अजून.
हे बघा काय करायचं माहितीये का, डिपॉझिट घेऊन ठेवायचं वाटलं सर एक तीन महिन्याचा आहे फिक्स, म्हणजे एक एमयू बनवायचा, एमयू झाल्यानंतर अग्रीमेंट वगैरे बनेल रेडी झाल्यानंतर बिल्डिंग. आधी एमयू बनवून ठेवू ना आपण.
असं करू शकतो किंवा एक टेंटेटिव्ह टोकन अमाऊंट घेऊन आहे ना, एक एमओयू बनवून ठेवू.
एमओयू मध्ये काय घालणार? एमओयू म्हणजे मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग. त्याच्यात काय टाकणार तुम्ही की बाबा आम्ही तुम्हाला तीस पासनं घर देतोय का काय काय म्हणजे असं स्पेसिफिकली त्याच्यात काय मेन्शन करणार?
हा. हा, हे सगळं एक तुम्हाला एमओयू दाखवतो मी तुम्हाला, त्या हिशोबाने आपण एक एमओयू बनवू की त्यामध्ये सगळ्याच गोष्टी ज्या आता डिस्कशन झालेत ना त्यांच्याबरोबर, क्लायंट आणि ते- त्यांचं जे कन्व्हर्सेशन झाले किंवा एक दोन महिन्यात, दीड महिन्यात अग्रीमेंट करायचं.
बरं, मग आता ह्यातनं आपल्याला ओनर काय देणार?
ते आपण बोलू.
बोलू.
तुम्हाला सांगतो. नाही.